अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे आजचे सोयाबीनचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक दर गेलेला आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या लास्टमध्ये आपण व्हिडिओ कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वाधिक दर गेलेला आहेत बघणार आहोत. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आहे अकराशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास. छत्रपती संभाजीनगर आवक आहे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार शहाऐंशी. माजलगाव आवक आहे चार हजार चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे अकरा, सर्वसाधारण दर चार हजार. पुसद आवक आहे सोळाशे तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस. कारंजा आवक आहे चौदा हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चाळीस, सर्व सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये. सेलू आवक आहे एकशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे वीस, सर्वसाधारण दर चार हजार एकोणनव्वद. मु मुदखेड आवक आहे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास. नायगाव आवक आहे दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे. राहता आवक आहे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकवीस, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस. धुळे आवक आहे एकशे चार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकावन्न, सर्वसाधारण दर चार हजार पाच. सोलापूर आवक आहे चारशे शहाण्णव चारशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न, स सर्वसाधारण दर आहे चार हजार पाच रुपये आणि सर्वात जास्त दर गेलेला आहे कारंजामध्ये.